बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्र शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखालची जी राष्ट्रवादी एकसंघ होती, या राष्ट्रवादी राष्ट्रवादीला मानणारा एक गट आहे, एक मतदार आहे आणि तो भाजपच्या तुल्यबळ आहे. गोपीनाथ मुंडे यांनी लोकसभेची निवडणूक लढवली त्यावेळेस बी हा जातीचा फॅक्टर होता, पण यावेळेस फक्त आंदोलनामुळे त्याची धग जास्त आहे. प्रस्थापित राजकारणी आहेत हे बहुतांशी सगळे आता भारतीय जनता पार्टी बरोबर आहेत. त्यामुळे पंकजा मुंडेंचं राजकीय वजन जर म्हणाल तर आज जिल्ह्यामध्ये पंचाहत्तर टक्के आहे, तरी पण निवडणुकीमध्ये आव्हान आहे, ही वस्तुस्थिती आहे. bajrang sonwane हे एक आमदार संदीप क्षीरसागर जे बीडचे आहेत त्यांना सोबत घेऊन आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांना सोबत घेऊन ते निवडणूक लढवतात, पण त्यांना जो प्रतिसाद मिळतोय तो प्रतिसाद सुद्धा अभूतपूर्व आहे. वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांना मानणारा बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा एक वर्ग आहे आणि त्याचा साहजिकच फटका हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होतो.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या hyper local या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाची धग मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये बसली, त्यापैकी एक जिल्हा म्हणजे beed lok sabha. आज आपण बीड लोकसभेबद्दल बोलणार आहोत. beed lok sabha हा राजकीय दृष्ट्या सजग असलेला मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. बीडमध्ये काय होईल याची कमालीची उत्सुकता संपूर्ण राज्यातल्या लोकांना आहे. याचं कारण म्हणजे मुंडे भावंडांचा हा मतदारसंघ, यावेळी ते एकत्र आलेले आहेत. या लोकसभा मतदारसंघावर बोलण्यासाठी आज आपल्याकडे आहेत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार वसंत मुंडे सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत आहे, अशा बातम्या सुद्धा आहेत. इथे मराठा मतदार मतदान साधारण सात ते साडेसात लाख आहे असं सांगितलं जात आहे, तर ओबीसी मतदान साधारण साडेचार ते पाच लाखाच्या घरात आहे असं सांगितलं जातं. जातीय समीकरणात pankaja munde विरुद्ध bajrang sonwane या लढतीत जातीय समीकरणात bajrang sonwane पुढे आहेत का?
नाही, beed lok sabha मतदारसंघामध्ये आपण जे काही आता उल्लेख केला की जातीय समीकरणाचा प्रभाव आहे का आणि काही सामाजिक आकडेवारी आपण जे सांगताय, मला असं वाटतं की मी इतकी वर्ष बीडमध्ये आम्ही वर्तमानपत्रात काम करत असताना अशी काही सा जातनिहाय आकडेवारी कुणाला काढता येत नाही. पहिला मुद्दा आहे. एक अंदाज असतो ढोबळमानाने, आणि कुठल्याही निवडणुका विशिष्ट एका जातीचं मतदान एका विशिष्ट उमेदवाराला मिळेल आणि मग ती निवडणूक लढवली जाईल अशीही काही परिस्थिती साधारणतः सर्वसाधारणपणे दिसत नाही आणि पूर्वीही असा कधी इतिहास नाही. त्यामुळं एक गोष्टीचा उल्लेख आपण जो केला तो गोष्ट महत्वाची आहे की मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे, जे आंदोलन अंतरवर सराटी हे जालना जिल्ह्यातलं गाव आहे, तिथून मनोज जरांगे यांनी सुरू केलं. पण मनोज जरांगे हे मूळ बीडचे असल्यामुळं त्या आंदोलनाचा जी काय धग आहे ज्याला आपण म्हणू ते सर्वसामान्य माणसामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अधिक आहे हे नाकारता येणार नाही. ज्याचे अनेक ठिकाणी लोकांना म्हणजे राजकीय पुढाऱ्यांना, मग हे हे मी सांगितलं पाहिजे की राजकीय पुढारी केवळ एका विशिष्ट वर्गाच्या पुढाऱ्यांना नाही अडवलं तर सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी करण्याचा निर्णय अनेक गावामध्ये झाला आणि त्याचे फ्लेक्स गावाच्या प्रवेशद्वारावर लावण्यात आले. हे लोकशाहीमध्ये अपेक्षित नाही किंवा लोकशाहीला ते धरूनही नाही, पण लोकांच्या जेव्हा भावना तीव्र होतात त्या भावना व्यक्त करण्याचा एक माध्यम म्हणून लोकांनी त्या अस्त्राचा वापर केला असं मी त्याकडे पाहतो.
पंकजा मुंडेंपुढे यावेळी कोणकोणती आव्हानं आहेत?
नाही, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवार म्हणून pankaja munde यावेळेस निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात विरोधी पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या यांचे उमेदवार म्हणून bajrang sonwane जे दुसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. pankaja munde या पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत, कारण मागची दहा वर्ष दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर त्यांच्या दुसऱ्या कन्या खासदार प्रीतम मुंडे या दोन वेळेस या लोकसभा मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं आणि यावेळेस भारतीय जनता पार्टीने pankaja munde ज्या राष्ट्रीय सचिव आहेत त्यांना मैदानात उतरविलं आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचे उमेदवार म्हणून मागच्या वेळेस ज्यांनी प्रीतम मुंडेंच्या विरोधात निवडणूक लढवली तेच bajrang sonwane यावेळेस या मैदानामध्ये आहे. आता यावेळेसची राजकीय समीकरणं दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये निश्चितपणे बदललेली आहेत हे सांगितलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की या मतदारसंघामध्ये beed lok sabha मतदारसंघ हा गोपीनाथ मुंडेंच्या नावाने ओळखला जातो, ज्यांनी भारतीय जनता पार्टीला एका मर्यादित पार्टी, जी शेटजी भटजींची पार्टी असं म्हणून ओळखलं जायचं, एक मर्यादित पार्टी, या पार्टीला सर्वसामान्यांपर्यंत ओबीसी चेहरा देऊन वाडी वस्तीपर्यंत नेण्याचं काम गोपीनाथ मुंडे यांनी केलं हे कुणालाही नाकारता येणार नाही. आणि त्याचाच परिणाम आज भारतीय जनता पार्टी च महाराष्ट्रामध्ये प्रमुख पार्टी म्हणून दिसते आहे. पण दुर्दैवाने गोपीनाथ मुंडेंचं निधन झालं आणि त्यानंतर हे सगळं राजकारण बदललेलं आहे. तर दोन हजार नऊ ला पहिल्यांदा ज्यावेळेस गोपीनाथ मुंडेंनी लोकसभेची निवडणूक लढवली त्यावेळेस बी हा जातीचा फॅक्टर होता, दोन हजार चौदाच्या निवडणुकीत बी होता, त्याच्या तपशिलात आपण जात नाहीत, आणि दोन हजार एकोणीसलाही ते होता.
नाही अशातला भाग नाही. पण यावेळेस फक्त आंदोलनामुळे त्याची धग जास्त आहे. म्हणजे लोक गावामध्ये आलेल्या उमेदवाराला आणि आलेल्या उमेदवाराला मत मागण्यासाठी आलेल्या कुठल्याही पक्षाचा उमेद कुठल्याही पक्षाचा नेता असो, कुठल्याही समाजाचा नेता असो, त्याला प्रश्न विचारतायत आणि त्याला भांडावून सोडतायत, ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे त्याची धग जास्त आहे. म्हणून यावेळेस pankaja munde यांच्या समोर मागच्या तीन निवडणुकीच्या तुलनेमध्ये, दोन निवडणुकीच्या तुलनेमध्ये काय आव्हान आहे असं जे तुम्ही म्हणताय, तर यावेळेस आव्हान एकच आहे की भारतीय जनता पार्टी बरोबर जे पारंपरिक विरोधक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना, शिवसेना पूर्वी होती पण ती शिंदे गटाची शिवसेना, हे सगळे अनेक पक्ष एकत्र आहेत. या सगळ्या एक बरोबर आलेल्या पक्षाच्या नेत्यांना सांभाळणं मला असं वाटतं की हे सगळ्यात मोठं आव्हान आहे त्यांच्यासमोर. कारण सगळे बीड जिल्ह्यातले सगळे दिग्गज म्हणजे प्रत्येक तालुक्यातले सुभेदार हे भारतीय जनता पार्टी बरोबर आलेले आहेत. म्हणजे ज्यांच्या विरोधामध्ये वर्षानुवर्ष मुंडे साहेबांनंतर सुद्धा पंकजा मुंडेंनी सुद्धा वर्षा म्हणजे अनेक वर्ष संघर्ष केला, कार्यकर्त्यांनी संघर्ष केला. आता नेत्यांचं मनोमिलन झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या व्यासपीठावर बसायला नेत्यांना जागा मिळत नाही, इतकी गर्दी झालेली आहे. पण कार्यकर्त्यांमध्ये ते एक एकोपा निर्माण होणं आणि तो किती प्रमाणात होतो हा मतपेटीतून दिसणार आहे आणि ते खरं सगळ्यात मोठं आव्हान आहे. कारण पूर्णपणे निवडणूक एका बाजूला दिसत असली तरी या निवडणुकीमध्ये आव्हान आहे हे निश्चित आहे.
सर, तुम्ही आता बड्या नेत्यांचा उल्लेख केला. असं दिसतंय की सुरेश धस, बाळासाहेब आजबे, अमरसिंह पंडित, नमिता मुंदडा, रमेश आडसकर असे नेते यांच्यासह dhananjay munde pankaja munde यांच्या बाजूने उभे आहेत. या गोष्टीमुळे pankaja munde यांचं पारडं जड झालंय का?
दोन हजार एकोणीसच्या एकोणीसची परिस्थिती आणि दोन हजार चोवीसची परिस्थिती यामध्ये निश्चित फरक आहे. त्याचं कारण असं आहे की बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्र शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखालची जी राष्ट्रवादी एकसंघ होती, या राष्ट्रवादी राष्ट्रवादीला मानणारा एक गट आहे, एक मतदार आहे आणि तो भाजपच्या तुल्यबळ आहे. म्हणजे अनेकदा भारतीय जनता पार्टीला हरवण्याचं किंवा भारतीय जनता पार्टीला पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांमध्ये सामना होतो. त्यामुळे यावेळेस काय झालं की शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या जे चार आमदार बीड जिल्ह्यामध्ये आहेत त्यापैकी तीन आमदार पालकमंत्र्यांसहित तीन आमदार सुरेश dhananjay munde पालकमंत्री, नंतर प्रकाश सोळंके आणि बाळासाहेब आजबे हे तीन विद्यमान आमदार हे ajit pawar बरोबर भारतीय जनता पार्टी बरोबर आलेले आहेत. त्यामुळे ते साहजिकच इथं pankaja munde यांच्या बरोबर आहे. त्याचबरोबर गेवराईचे जे दिग्गज नेते आहेत अमरसिंह पंडित हे सुद्धा भारतीय जनता dhananjay munde यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टी बरोबर आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातले जे संस्थानिक प्रस्थापित राजकारणी आहेत हे बहुतांशी सगळे आता भारतीय जनता पार्टी बरोबर आहेत. त्यामुळे पंकजा मुंडेंचं राजकीय वजन किंवा राजकीय पातळीवर पंकजा मुंडेंची शक्ती जर म्हणाल तर आज जिल्ह्यामध्ये पंचाहत्तर टक्के आहे, पंचाहत्तर टक्के. आणि शरदचंद्र पवार जे निवडणूक लढवत आहेत ते पंचवीस ते पंचवीस राजकीय पातळीवर राजकीय पातळीवर ती शक्ती त्यांची एकच आमदार त्यांच्या बरोबर आहे. आणि त्याच्यामुळे इकडं या बाजूला राजकीय नेत्यांचं नेते हे प्रचंड मोठे, कारण जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका, मार्केट कमिटी, सहकारी संस्था या बहुतांशी सगळ्या संस्था या भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्ष म्हणजे dhananjay munde यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यातला यांच्याकडेच आहे. त्याच्यामुळे हे दोन्ही एक झाल्यामुळं बीड जिल्ह्यातली जवळजवळ पंच्याहत्तर टक्के राजकीय कार्यकर्त्यांची शक्ती एका बाजूला गेलेली आहे हे नाकारता येत. आणि त्यामुळं पंकजा मुंडेंचं पारडं जड आहे का तर निश्चित राजकीय पातळीवर, राजकीय शक्तीच्या पातळीवर ते जड आहे, तरी पण निवडणुकीमध्ये आव्हान आहे हीही वस्तुस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला bajrang sonwane निवडणूक दुसऱ्यांदा लढवत आहेत. ते त्यांनी मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे यांच्याकडे त्यांना पराभव स्वीकारावा लागला, दीड लाखाच्या मतांनी, एक लाख अडुसष्ट हजाराच्या मतांनी पराभव स्वीकारावा लागला. आणि साधारणपणे दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस पर्यंत जर आपण हिशोब केला या मतदारसंघातला तर भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये साधारणतः दीड लाखाच्या मार्जिनचाच फरक या मतदारसंघामध्ये राहतो. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये हे मार्जिन टिकवणं आणि हे मार्जिन नुसतं टिकवणं नाही तर ते टिकवून ते मार्जिन पुढे घेऊन जाणं म्हणजे भारतीय जनता पार्टी बरोबर जे राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट सोबत आलेला आहे त्याचा फायदा झाला असं भारतीय जनता पार्टीचे लोक उघडपणे सांगतायत. दुसऱ्या बाजूला bajrang sonwane हे एक आमदार संदीप क्षीरसागर जे बीडचे आहेत त्यांना सोबत घेऊन आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांना सोबत घेऊन ते निवडणूक लढवतात, पण त्यांना जो प्रतिसाद मिळतोय, जो ग्रामीण भागामध्ये त्यांना शहरी भागामध्ये जो प्रतिसाद मिळतोय तो प्रतिसाद सुद्धा अभूतपूर्व आहे. हे या निवडणुकीचं चित्र या ठिकाणी दिसते. त्यामुळे दोन्ही उमेदवारांना आता खरी त्यांची कसोटी हा शेवटच्या टप्प्यात आहे.
सर, पक्षफुटीनंतर शरद पवारांबद्दल काही सहानुभूतीचा फॅक्टर दिसतोय का आणि कार्यकर्ता कोणाच्या बाजूने?
दोन हजार बाराच्या दरम्यान ज्यावेळेस गोपीनाथ मुंडेचं घर फुटलं आणि गोपीनाथ मुंडेचे पुतणे dhananjay munde हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले, त्यावेळेस एका मोठ्या नेतृत्वाचं घर फुटल्यानंतर किंवा मोठ्या नेतृत्वाचा पक्ष फुटल्यानंतर त्याच्याबद्दल साहजिकपणे एक सहानुभूतीची सहानुभूती सर्वसामान्य माणसामध्ये तयार होते आणि त्या पद्धतीनं काही ठिकाणी ज्यावेळेस आम्ही चर्चा केली त्यावेळेस शरद पवारांच्या बाबतीमध्ये तो सहानुभूतीचा फॅक्टर काही ठिकाणी दिसतो आहे. मात्र तो मतामध्ये किती कन्वर्ट होईल, कारण मतामध्ये मतात कन्वर्ट होण्यासाठी, मतामध्ये तो परिवर्तित होण्यासाठी खाली यंत्रणा लागते आणि ती यंत्रणा जिल्ह्यामध्ये जी प्रस्थापित राजकीय, कारण शेवटी राजकारण हे साखर कारखाने, सहकारी संस्था याच्यामध्ये जी मॅन पॉवर असते, या मॅन पॉवर ही निवडणूक लढवली जाते आणि त्यामध्ये ते किती यशस्वी होतात हे बघण्यास बघायला आपल्याला चार जून हा दिवस दिवसापर्यंत थांबावा लागणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न, इथे वंचित बहुजन आघाडीने अशोक हिंगे यांच्या रूपाने उमेदवार उमेदवार दिलाय, हा उमेदवार निवडून येऊ शकतो का?
हा,
नसेल तर वंचितचा उमेदवार कोणाचं समीकरण बिघडवणार?
आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी जी मतं घेतली, मताची आकडेवारी त्यांची जी आहे, तर beed lok sabha मतदारसंघामध्ये सुद्धा फारसा परिचित नसलेला त्यांचा उमेदवाराने ब्याण्णव हजाराची मतं घेतली. यावेळेस सुद्धा beed lok sabha मतदारसंघामध्ये प्रमुख तीन पक्षाच्या उमेदवारासह एक्केचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. त्यामध्ये आता आपण वेगवेगळ्या ते उमेदवार कसे आहेत त्याचा ते वेगवेगळ्या प्रत्येकाचे हे निवडणूक स्ट्रॅटेजी आहे, त्याच्यामध्ये त्याच्या खोलामध्ये आपण आपला काही तो विषय आत्ताचा नाहीये. पण वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांना मानणारा बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा एक वर्ग आहे आणि त्यांच्या सभांना आता परवा दोन दिवसापूर्वी जे अंबाजोगाई त्यांची सभा झाली त्यांच्या सभेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. आता नंतर बीडला एक त्यांची सभा आहे, त्याही ठिकाणी त्यांना प्रतिसाद आहे, त्यांना मानणारा एक वर्ग आहे आणि तो डिवोटेड आहे. म्हणजे तो वर्ग आपला उमेदवार, आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून येतो नाही येतो हे नाही, पण बाळासाहेबांसाठी मतदान करणारा वर्ग आहे आणि त्याच्यामुळं त्याला प्रतिसाद मिळतोच, हे नाकारण्याचं काही कारण नाही. यावेळेस वंचितनं मराठा चळवळीतल्या कार्यकर्त्याला वंचितची उमेदवारी दिलेली आहे. अशोक हिंगे म्हणून उमेदवार आहेत आणि ते सध्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आहेत आणि त्यांना जो प्रतिसाद प्रकाश आंबेडकरांना मानणाऱ्या वर्गामध्ये जो मिळतो आहे त्यावरून ते सुद्धा चांगल्यापैकी मत खेचतील आणि त्याचा साहजिकच फटका हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होतो. हे मागच्या निवडणुकांवरून आपल्याला ठामपणे सांगता येऊ शकतं, म्हणजे यात काही दुमत असण्याचं कारण नाही. ठीक आहे, त्यामध्ये पाच दहा टक्के इकडे तिकडे होत असेल, पण सर्वाधिक त्याचा जो फायदा होतो तो महायुतीच्या उमेदवारांना होतो असं एकोणीसशे निवडणुकीतल्या ज्या आकडेवारी आहे त्या आकडेवारीवरून स्पष्ट झालेलं आहे. ते अनेकांनी याबद्दल भाष्यही केलेलं आहे. आत्ताही प्रकाश आंबेडकरांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेबद्दल राज्यस्तरावरून अनेक नेत्यांनी भाष्य केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा त्याच पद्धतीनं तो उमेदवार, त्या उमेदवाराचा महाविकास आघाडीचं जे सेक्युलर मत मत जे आहे त्याच्यामध्ये परिणाम होतो, ही परिस्थिती आहे.
सर खूप खूप धन्यवाद. beed lok sabha मतदारसंघामधले अनेक वेगवेगळे महत्वाचे मुद्दे तुम्ही या व्हिडिओमधून सांगितलेत. प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ, हे विश्लेषण आम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.